नमस्कार मंडळी, तर तुमच्यात कोणती दैवीय शक्ती आहे आणि अशी कोणती दैवी शक्ती आहे जी तुम्ही अट्रॅक्ट करताय असा हा मेसेज आहे. तर अशी कोणती दैवीय शक्ती आहे, देवी देवता, कुलदेवी किंवा अशा पॉझिटिव्ह एनर्जी आहेत, ब्रह्मांडाची एनर्जी आहे, इष्टदेवतांची एनर्जी आहे जी तुम्ही अट्रॅक्ट करताय. तर अशी कोणती दैवी शक्ती आहे जी तुम्ही अट्रॅक्ट करताय ते आपण या रिडिंगमध्ये बघतोय की अशी कोणती शक्ती आहे जी तुम्ही अट्रॅक्ट करताय. तर तुमच्यामधलं तुमच्यातलं हार्ट चक्र ओपन होते. पिवळा रंग जो आहे तो तुमच्यामध्ये खूप जास्त इम्प्रूव्ह होतो. पिवळ्या रंगाशी तुम्ही जास्त कनेक्ट करता, कारण ही दत्तगुरूंची एनर्जी आहे. ही ही एनर्जी अशी आहे जे जी तुम्हाला गुरुतत्वाशी कनेक्ट करते, गुरूंचा आशीर्वाद कनेक्ट करते. आणि दैवी शक्ती जी आहे तुमच्यामध्ये, जी म्हणजे ब्रह्मांडातली जी दैवीय शक्ती आहे जी गुरूंची आहे, गुरूंचा आशीर्वाद, गुरूंची शक्ती तुम्ही अट्रॅक्ट करताय आणि त्यामुळेच तुमचे जे वाणी आहे ती खूप शुद्ध होते. तुम्ही खूप चांगलं मोटिवेशनल स्पीकर असाल किंवा खूप छान तुम्ही तुम्ही लेक शाळेमध्ये शिकवत असाल, जर गुरुभूमिकेमध्ये तुम्ही असाल किंवा तुमच्यावर गुरूंचा खूप आशीर्वाद आहे, ज्यामुळं तुम्ही गुरूंची शक्ती जी आहे, गुरूंचा आशीर्वाद जो आहे तो तुम्ही अट्रॅक्ट करताय आणि खूप अशी दैवीय शक्ती तुमच्यामध्ये आहे. तुमचा औरा जो आहे खूप असा पिवळा रंग, तुमच्या औऱ्याचा जो रंग आहे तो पिवळा रंगाचा असा दिसतो इथं आणि हा औरा तुमचा खूप असा अट्रॅक्टिव्ह आहे की जेणेकरून इतरांना सुद्धा तो प्रेरित करतो आध्यात्मिक जर्नीवर पुढं जाण्यासाठी. आणि कोणती अशी दैवीय शक्ती आहे जी तुम्हाला अट्रॅक्ट करते? देवी देवी जी आहे, देवीची शक्ती म्हणजे जर कुलदेवीची जी शक्ती आहे, ते कुलदेवीचे जे ब्लेसिंग्स आहेत ते तुमच्यावर खूप अट्रॅक्ट होत आहेत, ते तुमच्यावर खूप सारे अट्रॅक्ट होऊन येत आहेत आणि तुम्ही खूप फोर्सनं ती शक्ती घेता, ऑब्झर्व करता, त्यांचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. इथं तुम्हाला हा मेसेज दिला जातोय. ही अशी दैवीय शक्ती आहे जी तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट करते. आणि मातारांची, मी तुम्हाला काय म्हणलं, देवीय शक्ती तुम्ही अट्रॅक्ट करताय, ही शक्ती जी आहे ही देवी मातारा म्हणजे त्यांची अट्रॅक्शन, मातारा आणि निसर्ग, ही जी निसर्गातली ही जी शक्ती आहे ती सुद्धा तुम्ही अट्रॅक्ट करताय, ब्रह्मांडातली शक्ती अट्रॅक्ट करताय. आणि लाल रंग जो आहे तो सुद्धा तुम्ही अट्रॅक्ट करताय. जो मुलाधार आणि हार्ट चक्रा तुमचं दोन्हीही बॅलन्स होते आणि त्यामुळंच तुम्ही हे जे लाल आणि हिरवा रंग सुद्धा अट्रॅक्ट करताय आणि मातारांची जी शक्ती आहे ती शक्ती सुद्धा तुमच्या आशीर्वाद आशीर्वाद रूपी जो तुमच्याकडे अट्रॅक्शन आहे ते तुमच्याकडे होते आणि ही दैवी शक्ती तुम्हाला तुमच्या नव्या स्वरूपात आणण्यासाठी खूप मदत करणार आहे. Thank you.